सकाळ सकाळ सर्वांना गुड मॉर्निंग. आणि सकाळ सकाळ झालाय पाऊस थोडा थोडा चालू रिमझिम आणि श्रावण महिना बी चालू झालाय आजपासून. आणि दिपाली करते भाजी पावसा पाण्याची एकदम काहीतरी नवीन ती स्पेशल भाजी मी दाखवणार आहे. तर त्याच्या अगोदर असं वातावरण झालं बाहेर, तर बघा असा पाऊस थोडा थोडा चालू आहे एकदम जिम रिम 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 ओलं व्हायसारखं. आणि चला मी काय करतो, अं, दिपालीची जी भाजी रेसिपी ती मी तुम्हाला दाखवतो एकदा दुकानात. तर आता बघा कसे मसाले घेतलेत. तर सुहाना एव्हरेस्ट असे दोन तीन मसाले घेतलेत. मस्त असं आज छानशी भाजी करणार आहे. कोणची? पापडची भाजी, नवीन काहीतरी रेसिपी. आणि पापडची भाजी काय ही? म्हणजे आता हे अशीच दिपाली करते काय ना काय नवीन.
पापडाची भाजी
पापडाची भाजी, पापडची भाजी, पापडाची भाजी. आता पापड तळून घेतलाय का भाजून घेतलाय?
तळून
तळून. मग कशी भाजी करते ते आपण बघू आज. म्हणजे कसं आहे तुम्हाला पण बघायला भेटेल. केली असेल तर ठीक आहे, नसेल केली तर काही वेगळी, अं, तेवढंच नवीन रेसिपी म्हणजे नवीन नवीन काहीतरी ट्राय करून बघा.
ट्राय करून बघा.
दिपाली दरबाजीला करीतच असते अशी, तर ते दाखवतो. दिपाली तू आता भाजी एकदम अं, दाखव सगळी, चला. आणि आता मस्त अशी दिपाली पापडाची भाजी करणार आहे. आणि मसाला सुहाना एव्हरेस्ट, कांदा लसूण आणि खोबरं घेतलंय.
दादा आथू आथू
खोबरं काय घेतलंय काय दीपा
खोबरं लसूण.
पटापटा सांग बरं काय काय की घेतलंय.
ए बाळे.
पापड
तर पहिल्यांदा काय करायचंय, पापड तळून घ्यायचे. कोणचे पापड आहेत हे?
कोणते म्हणजे आपण घरी करतो ते
घरी करतो ते आहेत ना, म्हणजे हा. तर हे बघा दीपालीने काय केलं, लगेच तिथं तेल टाकलं होतं, गरम केलं. आणि तेलात काय टाकलंय?
कांदा ऐका नाही नाही खोबरं लसूण
कांदा आणि काय, हा खोबरं आणि लसूण कुटून.
हम्म
ह्याच्यात मसाला कोणता घेतलाय?
सगळं सुहाना एव्हरेस्ट का
सुहाना एव्हरेस्ट आणि आंबारी कांदा लसूण, हे तीन मसाले घेतलेत.
हम्म.
आणि इकडं अजून काहीतरी कुठले ते दाखवतो तुम्हाला. आणि
गिराईक आले, थांबा दोन मिनिटं, भाजी टाकू द्या.
आणि इकडं पापड तळलेत, पण पापड तळल्याच्या नंतर यम्मी यम्मी करून विराजनी तवर दोन पापड खाल्ले, यम्मी यम्मी करून करून.
दादा तर आताच यम्मी यम्मी लागायला लागले.
येऊ का येऊ एकदा?
हा
बाय कुठ टाकू का देऊ का?
तर हे कुठे ना, कशाच कुठे, कुठ कशाचा आहे?
हो फुटाण्यांचा.
फुटाण्याचा कूट. तर आता मस्तपैकी तेल त्याच्यात, अं, तेलामध्ये काय खोबरं आणि लसूण आणि त्याच्यानंतर आता अं, फुटाण्याचा कूट असा टाकून मस्त तेलात परतून घेतलाय.
हम्म
आणि मस्त परतायचं काम चालू आहे. आता ह्याला एकदम लालसर थोडासा होऊन द्यायचा आणि रसायचा असा वास एकदम खमंग यायला लागलाय.
मस्त फुगलाय बा.
आणि मस्त गिरवी झाल्यावर झाली मस्त ती. आणि ह्याच्यात अजून बाकीचं काय करायचंय ते, अं, अजून मसाला टाकला, मसाला बी टाकला ना, तर हे मसाला पण टाकलाय.
हा मसाला ते सगळं टाकलंय.
तीन मसाले घेतले होते ते पण त्याच्यात टाकलेत.
हम्म
तर आता इकडं का- काय चाललंय, गरम पाणी केलंय का? तर इकडं गरम पण पाणी केलंय दीपानी. तर गरम पाणी त्याच्यात वाटायचं पापडाची भाजी करायसाठी. बघा कसा धूर निघतोय सगळा. तर असं उकळलेलं पाणी त्याच्यात टाकलंय पुन्हा त्या मसाल्यात. आणि लय का थोडासाच परतून द्यायचा, म्हणजे लय बी कमी नाही लय जास्त बी नाही, म्हणजे लय काळकूट थोडासा कलर थोडा चेंज झाला की लय झालं. आता उकळी फुटली, ह्याच्यात आता पापड सोडायचे, म्हणून आज स्पेशल पापड भाजी करायची, पापडाची भाजी.
हम्म हम्म
हा सगळं पाणी होती का बघलो वर, कढई भरूनच केलाय बघ मसाला.
मग आता लागतेच तेवढं
पण त्याला आता तरी नाही दिसली का उकाळ्या येत असते तरी.
तरी येईल ना आता उकळ्या.
बरं ठीक आहे. तर इकडं बघा पापड किती केलेत, एवढे मोठे पापड केले, त्याच्यात सगळे टाकायचे, थोडेच टाकायचे पापड,
काय नाही जेवढे लागतील तेवढे टाकावं काय.
जेवढे लागते तेवढे टाकायचे आपल्या मनाने, बाकीचे थोडे खायला ठेवायचे. तर आपला हे विराज खातोय पापड.
मी घेतली मी.
घेतला का तुम्ही? आणि कर सोडा बरं पापड टपकन. आता काय तुमचं झालंय ते. विराजला जायचंय बालवडीत, उशीर करतोय तो, म्हणजे किरकिर करतोय जायसाठी, चला चला म्हणतोय. थोडी पापड टाकून दी म्हणजे आपली एवढी रेसिपी होईल आणि जायचंय.
तुला पापडाची भाजी खायची होती ना म्हणलं ना.
असे पापड सोडायचे का?
हम्म
आता झाली पापडाची भाजीच म्हणायचं.
हम्म झाली पापडा.
आज मस्त एकदम पापडाची मस्त आणि भारी भाजी झाली. मी विराजला सोडून येतो, तो गर्भ उशीर करतोय आपलं.
जे करीत असेल त्यांना नाही सांगत, पण ज्यांनी नवीनच पाहिली त्यांनी करून बघा,
हा, ज्यांनी ज्यांनी ज्यांना इती करायला त्यांनी करी नका, पण ज्यांनी नाही केली त्यांनी करून बघा, मस्त आहे.
त्यांनी करून बघा.
कधीतरी भाजीला काही नसलं की असं चांगलं आहे ना.
अशी पापडाची भाजी
तर जाऊ का मी इकडे बघ एकदा, मी जातो विराजला सोडून येतो.
ज्या दिवशी घरात माळव नसेल त्या दिवशी असे पापड घ्यायचे.
घातली का चप्पल? चप्पल घातली. जायची ना बालवाडीत? चल बस गाडी, चल बस गाडी टपकन. त्या दप्तरन चपलान दोन द्यान सगळं करावं लागतंय, लय अड्यान करतो विराज. चला खेळायला हवे कुठं?
तिथं खेळ आहे. हा, तिथं
बालवाडीत.
आपल्या आपलं आम्ही तिथं असं खेळ तसलं भांडण कुणी.
मला माहिती आहे अंगणवाडीत भांडे कुंडे तसले खेळायचं, खेळणी बिळणी सगळे बालवाडीत. हा अभ्यास करतात का?
हा.
अभ्यास बी करता ना? आणि चला तिथं खायला लापशीन बाती, चला पटकन.
त्याचा हात हात धरून तिथंच वळवा.
बरं आहे बरं आहे बरं आहे बरं आहे बरं आहे बरं आहे सांगतो.
घरी तो काय अभ्यास नाही करत. स्टँड मारा आणि तिथंच वळवा म्हणा. डबा चालला का विराज?
हा चाललाय.
डबा चाललाय?
तर आता बसलो जेवायला मस्तपैकी पापडाची भाजी, पापड खायला <laughs> दीपाली बाई आणि मी. तर मग काय झालंय, विराजने एवढं बी हे केलं ना, लय कालवा केला, त्याला जायचं होतं बालवडीत. तर मग शेवट त्याला मी बालवडीत नेऊन घातलं आणि त्याच्यानंतर आता चाललंय जेवणाचं नियोजन. तर जेवण घेतो करून आता. तर दीपाली पण आज काय झालंय काय की नाराज दिसायला लागली. हम्म नाराज खाण्याला का भूक लागली?
खाण्यावर ताव मारते की भूक लागली.
बरं फका आता विराजला नेऊन सोडलंय, बारकी दिदी झोपली. मग विराज दीपा आता स्वयंपाक केलाय, तर जेवणावर ताव मारती. विराज असलो लय येड्यान करतो, त्याला बळच नेऊन घातलं.
भाजी मस्त झाली वाटते, कधी खाई.
असं ना, भारी झाली ना भाजी.
दिपालीची पा पापडाची भाजी तर छानच म्हणजे झाली. आता ते आम्ही खातो म्हणून आम्हाला कळत आहे, पण बनवायला बघा, बनवून मस्त असते भाजी, छान आहे. तर चांगली अशी जर तुम्हाला बनवायला आली तर बनवा, बघा प्रयत्न करून, चांगली भाजी आहे.
लय मस्त लागते.
आणि पापड तर घरी असतेतच आणि भाजीला मसाला बी घरी असतो. शेवट कोणता बी मसाला असला तरी जमतंय, फक्त करायची भाजी, बघायची टेस्ट भारी असते. कधी ना कधी रोजच आपण भाज्या, ज्या दिवशी आपल्याला भाजी नसेल आपल्याकडे समजा घरात एखादी, तर मग पापडाची भाजी मस्त बनवायला चांगली. तर चला आता तुम्हाला भाजी बी दाखवतो ना. आता थोडंसं आम्ही जेवण बी करून घेतो. तर सर्वजण काय करा या जेवायला. तर आता जेवायचा टाईम झाला, सकाळचे जवळपास दहा वाजल्यात. आज पाऊस बी चालू होता, तर श्रावण लागलाय ना.
श्रावण लागलाय ना,
कशी एकदम मस्त मग तरी दिसत नव्हती, पण एकदम अशी तरी, त्याच्यात पापड आणि असं मला दिपालीने वाढले. आणि भाजी कोण अशी सांडिली रे इकडं तिकडं, आणि माझ्या लोणच्यात तर भाजी गेली.
गेली ती.
हम्म? तर असं मस्तपैकी भाजी तरी बाज बनवली एकदम टेस्ट. आणि इकडं चपाती भाकरी, इकडं काय मस्त पापड तळीला आहे. थोडा पापड देईन मला, लोणचं दिले तर मस्त भाजी. आणि दिपालीचं आमचं सर्वांचं असं मस्त जेवण चाललंय. पापड दे बरं. आणि ते आता उ बरं टाक, काय आता भाजी टाकला तरी जमणार, कोरडा खाल्ला तरी जमणार अशी. एकदा बरोबर कशी झाली म्हणली?
एकदम मस्त झाली,
अरे इकडं तर बघून सांग,
लय भारी झाली म्हणा.
लय भूक लागली ना? चालतंय.
मला खायचं पडलंय, तुम्हाला काय व्हिडिओ पडलंय?
<laughs> बरं बरं घे खाऊन, आवडती तर खा मग, चालतंय.
भूक लागली मला.
संपत आलं, घे भाजी, घे जरा भाजी घे.
घेते.
<laughs> घे ते. तर चला मी पण आता एकदा थोडासा ताव मारतो. मस्त अगोदर पापड खातो, एकदम मस्त पापड लागतोय कुरकुरीत बारीक छोटासा, म्हणजे तुकडा घेतलाय ना मी छोटासा, तर एकच नंबर आहे.
बारीक छोटासा.
लोणचं पण दिलंय, मस्त चपाती घेतो आता. डबा बांधलाय माझा.
हम्म
बरं घ्या अशी तरी तरी मस्त घ्या. मॅडम कशा चुरून घ्यायच्यात असं एकदम.
मी चुरूनच खात असते बाबा.
हा जबरदस्त भाजी झाली ह्याच्यावरून असं कळतंय मला पण. <laughs> एकदा इकडे बघ फक्त,
खाऊन द्या मला आधी.
सर्दी सर्दीच गायब होईल तुझी सगळी, एवढी तिखट गेली ना?
नाही
नाही ना? बरं बरं हां चालतंय.
तिखट नाही,
आता मी पण एक ताव मारतो मस्तपैकी भाजीच, अशी मस्त अशी भाजी झाली बरं का, एक नंबर. म्हणती दिपाली, मी पहिलाच घास खातोय.
मस्त झाली म्हणलं, मस्तच झाली ना.
खरंच खरं म्हणजे असं उगाच नाही म्हणत व्हिडिओसाठी, पण खरंच भाजी एक नंबर एक झाली. आणि पापड लोणचं त्याच्या संग खरंच एकदम मस्त झाली. आता एकदम चुरून खायसारखं झाले. आता करतो व्हिडिओ बंद, मस्त चुरूनच खातो आता, मस्त झाली टेस्ट.
फक्त थोडंसं मीठ कमी, मीठ घ्या.
तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आणि मस्त भाजी झाली शंभर टक्के, जर कोणाला बनवता आली तर बनवा, नंबर एक.
श्रावण.